सोने, मोबाईल कुठे आहे तुझा?
घरीच.
हां, वाटतंय का बरं?
घरी आहे का? आता वाटतं थोडं बरं.
जरा तब्येत जरा तिची लईच बिघडली होती, पण आता जरा बरी दिसायला लागली. आता तोंडावर हसू दिसायला लागलंय.
अगं अचानक झालं ग ते, अचानक दोन दिवस झाले.
डॉक्टरनं सांगितलं बीपी कमी झालाय,
कमी अशक्तपणा
अशक्त लय. कशानं तू तू जेवण करत नाही का?
करते.
नुसती किरकिर किरकिर करते का? टेन्शन घेतलं रात्री?
अगं ते फोन येऊन गेला आणि अचानक असं डोकं दुखायला लागलेलं आणि डोकं पण दुखायला लागलं आणि अचानक असं सनसनच व्हायला लागलं अंगात.
हां, फोन येऊन गेला काय?
हां, आणि डोळं झाकलं की गरम, तोंडातनं पण गरम वाफा यायला लागला,
लेकरांचं टेन्शन घेते काय तुझ्या?
नाकातनं. मग
लेकरांचं पण टेन्शन घेते सोन्या तू?
मग लेकरांसाठी तर आहे मी, लेकरं आहे तर मी आहे. लेकरं नसती तर वेगळी गोष्ट असते. लय दुखत होतं अंग बिंग, रात्रभर झोपच नाही. अंग बिंग
मग एवढा काय विचार करायचा तेव्हा?
नको म्हणलं तरी येत आहे की विचार.
नाही तेवढा विचार करायचा. जनावरं मोठी होत्यात, लेकरं आहे ती, ही तर माणसं आहे ते, आहे का नाही होत आहे?
हम्म.
एवढा काय विचार, जे नशिबात असेल ते घडल म्हणायचं ना. हस.
लेकरं छान छान आहेत पण त्यांची लेकरं छान छान आहेत त्यांची.
हा,
सुंदर आहे ती पोरगी लई.
होय.
हम्म.
आणि सगळे म्हणतात की काळे हाय लय.
गप कशाला रडवते तिला?
ती लहान आहे अजून, उजळेल की कलर परत.
रडवू नको तिला, काळे म्हणल्या लय राग येते.
झालं का नाही नीट?
झालं आता वाटतंय बरं, आता हसले.
बरं वाटतं. सकाळी असं ताई जरी म्हणली ना काय होतंय ग, काय होतंय ग म्हणल्यावर डोळ्याला पाणी यायचं अचानक आणि लय असं मनात रडायला यायचं, म्हणजे बोल बोलू पण वाटत नव्हतं कोणाला.
हे का नाही, ही पण बाटली संपली आता. तरी सकाळी उठून झाडू मारलाय.
लय कामाचं चोर आहे.
हा, बरं वाटेल म्हणून तिला वाटलं नाही का झोपल्यावर जास्त दुखणं होईल.
हा, मला वाटलं झोपल्यावर जास्त होईल ना. उठले सगळं पटांगण झाडू बिडू मारलं आणि उभं पण राहू वाटत.
काम लय करते ते की पण त्या.
हम्म.
आणि आंघोळ करून झोपली अजून त्या सगळ्यांना.
आता दुखत असल्यावरती काय करणार आहे? आणखी दुसरं काही कामच करत राहणार आहे का आता?
तरी वाटायचं स्वयंपाक तरी करावं, पण उभं पण राहू वाटेना.
मग म्या तरी छोकलीचा बाप हे म्हणत होते, त्यांना माहित नव्हतं ना, कारण त्यांना कामाला जाताना नाही का चपात्या दहा बारा चपात्या ठेसा हीच करून देते ना.
हम्म.
मग ती म्हणायचं सोन्या उठ, अं, चपात्या कर आणि ठेसा कर उठ. मी म्हणलं तिला आजच्या दिवस आराम करू द्या, म्हणलं ती लय काम करून करून आजारी पडली, मी करते आज चपात्या.
हा,
मी चपात्या करायला गेली तर काय तवर पुरी गे गेल्या राडा मांडायला.
पोरी गेल्या करायला. तू माझं डोकं हे चोळत होते ना, पोरी गेल्या परत.
हा, मग हिचं डोकं हे हिने घालूस तर पुरी गेल्या. मग परशाला मग म्हणलं का ह्या पोरी खेळत बसायच्या आणि तवर ते म्हातारा मला बडबड करण म्हणून मी उठले.
आपले आपण खाऊन पिऊन स्वतःची काळजी घ्यायची. आपण आजारी पडले की लेकरांना कोण आहे मग?
मी तिला म्हणलं तेल मीठ तेल मीठ चटणी काय जे असन ते
असं आहे.
तरी ती एवढी शांत आहे ती,
खायचं.
हा.
आल्यापासून बघतोय, आमची शांत कधी राहिलीच नसती अशी.
ती पोरगी का नाही, ती तिच्या आई पुढंच नखरा दाखवते. मला भीती तरी मी मारत नाही, खवळत नाही, काय नाही तरी.
माझ्या पुढंच असतंय रडणं हे ते सगळं. दोन्ही पण माझी लेकरं शांतच आहे.
गपचूप गपचूप रडायचं, कुणाला उलट नाही बोलायचं, काय नाही.
कुणाला भांडत नाही, शिव्या नाही, उलट कुणालाच बोलत नाही. बारकं मोठं बारीक जरी असलं ना, त्यांनी मारलं ना घरी येतात.
आणि रडत बसतात ते पण गपचूप बसतात.
पण त्यांना महागारी सुद्धा मारत नाही.
लय शांत आहे. आल्यापासून एक शब्द बोलले नाही, गप्प बसली.
हां. शाळेत जरी गेलं तरी मॅडमने म्हणायचं, सगळ्या शाळेत तुमची मुलगी हुशार आहे, शांत पण ती.
गाणी तर लय म्हणती.
मावशीने शिकवलंय म्हणलं, मावशीने शिकवलंय म्हणल्यावरती काय
पिऊला नाही यातलं गाणं येत.
मावशीनं नाही शिकवलं गाणी ही ते सगळे
आता.
हा, सगळी म्हणते गाणी ती.
स्वतःचे.
अहो लय नाचते ती घरात.
हा.
बहीण भाऊ असते ना ते पाच जण, ताईचं तीन, माझ लय धिंगाणा घालते.
डान्स करत
आणि
तिला नाही, ती येतच नाहीत गाणी तिला.
होय ग, आमच्या ह्या हिच्या संग मैत्री कर की, आल्यापासून बाहेर बाहेरच पळते.
काय नाही.
अगं खरं की, अगं ती असं मैत्री कर की.
आणि तुझं बी दात किडल्यात.
हा, तसं नसतं म्हणायचं.
दात.
ती मोबाईल घेते, इंस्टाला बघते, व्हिडिओ काढते, सोडते. काही तिच्या मनाचं काहीही करते ती.
होय, तुला पण इंस्टा स्टार व्हायचं
तिच्याकडे एक स्पेशल मोबाईल आहे, स्पेशल मोबाईल आहे तिच्याकडे दहा हजाराचा आहे.
होय का?
हो.
बघ की तुझ्यापेक्षा हुशार आहे अगं.
आमचे नाही तर आमचे मोबाईल घ्यायचं म्हणलं का नाही, त्या जेव्हा त्यांचा मूड असून हिचा मूड आहे तोपर्यंत ही देते. मग जास्त वाटायला लागलं का ना, नुसतं माझं नाव सांगतात, मनानं हातात हातातलं मोबाईल पटापटा खाली ठेवायचं.
हो.
मन
माऊला माऊला सांगू का भास्कर, माऊला सांगू का म्हणलं की लगेच ठेवायचं, पळून जायचं बाहेर.
हसते आता, हसते.
दात किल्लेत काय की तिचे?
तिला वाटलं असं
पडलं हा.
हिचं तर संपलंय, किडून गेले दात हिचे तर. दाखव बाळा, दाखव.
कॅडबरी.
बाई
आकर आकर आकर.
हा, सगळं किल्ले आहे अहो
दाडा गेले.
चॉकलेट ना, चॉकलेट ना तरी पण अजून चॉकलेट न फुल झालेलंच आहे ते.
हे जास्त किल्ले. आईस्क्रीम ही लय खात होती जन्मल्यापासून.
जायचंय आता हो, संप बाटली संपली
काय आता जायचं, झालं चला.
जायचंय की घरी त्यांच्या.
तर संपली बघा आता ही सोनीची बाटली. आता तिला थोडं बसत.
इंजेक्शन तर पाच सहा सोडले त्या.
किती इंजेक्शन सोडलं?
त्यात त्या चार पाच सोडले, ते तर दोन तीन सोडले. लय
जाऊ दे,
ताकद व्हायची असते
दुखत होतं, लय दुखत होतं आज.
जाऊ दे, ताकद तर येईल आहे का ना हो?
लय दुखत.
कॅल्शियमची ही असते जास्त.
आम्हाला
रडत होती का त्यात काय तेव्हा मला सुद्धा लय रडत होत.
रडल्यावरती लेकरांचं कसं व्हायचं?
मला आतम आतमध्ये त्रास होत होता, आतमधून असं नुसतं एकदम असं बसावंच पण वाटत नव्हतं, उभा पण नाही, झोप पण लागायचं.
नाही, खाऊन पिऊन चांगलं राहायचं, नाहीतर लेकराची काळजी घ्यायला कोण नाही परत, मग असं होतं.
अचानक मला असं लय त्रास अचानकच व्हायला लागला इतका.
आणि
मी आहेत म्हणून तुम्हाला काय वाटत नाही खरं तर, माहिती का? हाय आपली बहीण, हाय आपली बहीण, हाय का नाही?
गेल्या वेळेस पण असं इतकं झालं ना, डॉक्टर सुद्धा म्हणले होते किती वर्षाचे आजारी आहे.
विसरले.
रक्त काहीच नव्हतं सगळ्या हातातनं किती पाच सहा वेळा तर केलं तसं.
ते बंद करा सगळं.
झालं आता वाटतंय बरं. आता औषधं द्यायच्यात ना
माझी मम्मी पण व्हिडिओ काढते.
का तीच कागदावरले आणू अजून?
काय
<laughs> सुई काढायला लागलं.
लोकडे अंगावर त्यांचं.
बुंगे लावायचे का तुला एखादं इंजेक्शन हे काय तर? जाऊ दे आता, परत उद्याच्याला येऊ आपण. हा, कटिंगला बस थोडा वेळ.
चिकट टेप लावायचं मग.
मॅडमने आमचे तीन तास खाल्ले इथंच.
नाही, आम्हीच आलोय बारा वाजता.
असं आहे का?
हं.
मग दोन तास घालवले म्हणायचे यांनी.
नाही.
त्या आजारी त्या म्हणून त्यांना कन्फर्म केलेलं नाही, अजून सांगितलेलं नाही. अचानक आलोय आपण सुद्धा.
लावलं आता सोनीला ताकद येते, तरतरी येते.
मग
सोनीला सांगा आता टेन्शन घ्यायचं नाही, फोन येऊ काय बी हो, टेन्शन घ्यायचं नाही. खाऊन पिऊन टेन्शन घ्यायचं, तसं घ्यायचं नाही, आहे का नाही?
नको म्हणलं तरी
घरात जे असन ते बिगर हळदीचं मिठाचं खायचं, पोहे पण.
खायचं नाही ग, तुला माहित नाही पोहे तर कसं बनवलं होतं. खायचं काय टेन्शन नाही, पण लोकांनी टेन्शन दिलं नाही की मग लय येतंय, लय त्रास होतोय मग मला.
बरोबर आहे. तिकडले काय बोलत असतील का नाही?
मग त्याच्यामुळेच की काल काल अचानक फोन आला आणि तेव्हापासून जे चालू चालू आहे, मग मला उठायचं पण कळालं नाही आणि काहीच नाही. असं अचानक ताप हे अचानक सगळं झालं. नाही तर काल होती की दुपारपर्यंत होती की चांगली.
अकलूजमध्ये कुठे शिकत होतो आपण?
दुपारच्या पुढं झालं तिला तसं.
हा.
काय नाही होत, आपल्या लेकरांचा विचार करायचा आणि गपचूप बसायचं. असं ते खायचं. तुम्हाला काय मीठ मिरची देतेच ना मी काय खाय खायला.
खायचं नाही, दोन दिवस माणूस उपाशी राहतंय, टेन्शन नसतं आहे की नाही.
होय काय? उपाशी बी राहिना म्हणतात, पण टेन्शन असू नये, किरकिर असू नये म्हणतात पाठीमागं, असं म्हणतात.
हा. आणि बिनकामाचं टेन्शन दिलं माणसाला म्हणजे मानसिक त्रास होतोय ना आतमधून असं.
माणसं एखाद्याने टॉर्चर केल्यावर मग मग आपलं मन खालावतच की, त्रास होतो.
हा. लय त्रास होतोय लय.
आणि त्यातमध्ये आपल्याला
चुकी नसताना कोण म्हणलं ना की हा चुकी आहे, आता आपल्याला मस्त माहिती आहे खरं आहे, आपण खरं बोलतोय, पण माणसं पुढचं माणूस खोटं जर ठरवत असलं ना मग तर लय त्रास होतो असं.
एका अंकाने मारलेली बरी, पण बोलून टॉर्चर करू नये वाटतंय.
हा, मारून त्रास झालेला बरा, ती तरी राहतंय परत.
हम्म.
मनात मनाला लय दुःख झालं असलं ना की त्रास लय होतोय वाढायचा. मग का असं दवाखान्यात यायचं.
दवाखान्यात.
जाऊ दे, तुला काय करायचं, मी आहे की दवाखान्यात आणायला. आता पैसे होतं म्हणून खाजगीत आणलं, नाही तर सरकारीमध्ये नेलंच असतं.
तरी म्हणलं होतं तिला सरकारीमध्ये जाऊ गोळ्या औषध घेऊ, म्हणले नको लय तू बी कसं दिसायला मला करमत नाही म्हणले तू आजारी असले.
ते आजार असला मला करमत नाही, मग भांडायला लय बोलते, लय खवळते म्हणून. बळ धिगाणा घालायचं, झोपलेले असले तर मला झोपून द्यायचं नाही, पोटावर बसायचं येऊन गुदगुल्या करायच्या, त्या धिगाणा घालत बसते.
लय तिला ते म्हणते तू तू आजारी असले तू मी गप जरी असले तरी तिला करमत.
तुझी चप्पल कुठे आहे?
आणि मी गप्प असले की मग तिला करमत नाही, तिथं झोपूनच देत नाही मला. मी झोपावं म्हणलं तर मग तिला पोटावर बसायचं, गुदगुल्या करायच्या, केस ओढायचे असं.
झोपू नको मी म्हणत असते मला करमत.